नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुम्हाला माहिती आहे का, मोठं काहीतरी होणार आहे घरात, एकदम मोठं. तर मित्रांनो, चला दाखवतो तुम्हाला कोण कुठं चाललंय, कोण कुठं नाही चाललं, हे सगळं दाखवतो, कारण की भरपूर दिवस झाले ना. हां हां, काय गं भूमी, काय?
मोठं काय होणार आहे?
कुठं चालली तू आज?
फिरायला.
हां.
मालदीव्स.
मालदीव. आजीला पण घेऊन जाय मग.
भूमी 6 महिने माहेरी नाही गेली म्हणून आता सारखी सारखी माहेरी चालली भूमी.
नाही, असं काही नाहीये.
थांबा, मी इकडून येतो बरं का, इकडून दिसत नाही तुम्ही नीट. आता दिसशील. हा, आता बोल.
भूमिका सारखी सारखी माहेरी चालली, आता तिला खूप आवड वाटतेय.
हा भूमी, अजून किती दिवस जायचं असंच माहेरी?
असं काही नाहीये.
हा.
असं काही नाहीये.
मग कसं आहे सांग ना.
शांत बसा तुम्ही. तुमचं ठरवलंय मला माहेरी पाठवायचं आणि मग मला म्हणताय का?
बघा मित्रांनो, खोटं बोलते बरं का हिले, कारण की आम्ही चाललोय आम्ही चाललोय फिरायला, म्हणजे मी पण चाललोय फिरायला पोरांसोबत.
मग मी म्हणलं होतं का?
आणि दुसरी गोष्ट कसं आहे माहिती आहे का, हिला हिला नेणार नाही, हिला नेणार नाही मी कुठं फिरायला बिरायला, म्हणून तिला मी अजिबात घेऊन जाणार नाही आणि त्याच्यामुळं तिला मी माहेरी पाठवून देऊ राहिलो.
संदीप चाललाय. मी सांगते ना, संदीप फिरायला चालला तर मग मी सांगितलं की जाऊ दे माहेरी तिला 4-8 दिवस, अजून थोडा आराम भेटल. एकटी एकटी राहण्यापेक्षा आई संग राहील.
बाबू.
तसं मी आहे इथं, तसं काही प्रॉब्लेम नाही, ऋतू पण आहे. त्याच्यामुळं मग तरी म्हटलं जा बाई, थोडा आराम कर.
आजी आजी, तुमचं काय म्हणणं आहे सारखं सारखं?
आहे की नाही? तुझं काय म्हणणं आहे भूमी?
माझं काय म्हणणं नाहीये.
तिला तर खरं जायचं नाहीये, पण बिचारी जबरदस्ती चालली. तिच्या नवऱ्याला सोडून काय ती जात
4, 5, 7 दिवस का येऊ नको भूमे, 10 दिवस येऊ नको तू.
नाही रे बाळा मी.
तुमचं काय चाललंय हो सकाळपासून? बॅग भरली कपड्याची दोन, आता थोडेच कपडे घेतले. आता ते घर आहे माझं म्हटलं तिथे कपडे नसणार माझे.
भरपूर कपडे.
तर सारखे म्हणे मला का एवढेच कपडे घेतले, एवढेच कपडे घेतले, घे अजून घे, घे, सगळ्या साड्या घेऊन जा, सगळे कपडे घेऊन जा.
अरे तिकडे एवढे भारी भारी ड्रेस, ती साड्या घेऊन जाईल का?
आता तू बघ ना विनायक भाऊ, हल्ली दोन चारच कपडे घेतले तिला म्हणलं.
काय
तू पण चालला का? मी असं ऐकलं तू पण चाललाय का?
येतो का विनू? चल.
मला नाही सुनत.
चला दाजी, मंचुरियन खाऊ.
मयूरचा फोन आला.
आ, नख पॉलिश लावली किती दिवसांनी?
नख पॉलिश ला.
किती दिवसांनी लावली?
किती दिवसांनी नाही लावली मी, अशी लावते मी.
मित्रांनो.
निघली का लावत असतो, आम्हाला आवड असली का लावतो.
नाही, खरंच चालले बरं का.
बाकी मग
मी भूमीला सोडायला चालले, कारण की ती हरवली बिरवली तर काय करायचं? आणि लवकर काय येणार नाही ती, तिला डायरेक्ट 10-15 दिवस तिथं ठेवणार आहे मी. हां.
मला इच्छा नाही हो राहिली.
भूमी, तुला करमत का?
आणि भूमी मला म्हणली की तुम्ही काय खोटं काय बोलती का बाई? भूमी म्हणली की तुम्ही तुम्ही इकडे असले ना तुम्हाला पण कर म्हणून, मी तिकडे असले का मला पण कर म्हणून, त्याच्यामुळे मी चालले.
नाही, मी असं काहीच नाही म्हटलं.
हा.
मी नाही असं म्हटलं काही.
आजी बोलली का नाही आजी?
आजी, मी म्हणलं का असं काही?
आजी बोलली का नाही?
हा.
हा, त्या आईला फक्त आजीच माझ्या बाजूने, बाकी कोणीच नाही, माहितीये का? आजी, तुम्ही माझ्या बाजूने, मला भारी वाटलं असं बोलली, माहितीये की मला?
हा ना.
हा, आणि मित्रांनो, म्हणे काय माहितीये का, आता काय मी पण येणार नाही, तुम्ही पण मला फोन बिन करायचा नाही. म्हणलं बाई, तुझा नंबर मी ब्लॉक लिस्टला टाकून देणार 2 दिवस, तू पण मला काय फोन करायचा नाही, अजिबात फोन करायचा नाही.
उलट हेच मला म्हणले.
हा, ही काय म्हणते तिकडे सांग.
हेच मला म्हणले का तू
आवाज कुठे गेला तुझा? आवाज नाही येत.
तुम्ही मला म्हंटले काय फोन नको करू मला, मला मस्त फिरू दे, एन्जॉय करू दे, फोन नको करू मला.
हा, बरोबर आहे.
आणि मी म्हणलं का मला सारखं सारखं फोन करत जा मला पण मग मी काय म्हणलो होतं?
हम्म. नाही, ती म्हणली काय माहितीये का, तुम्हाला 10-12 फोन नाही करता आले ना, तुम्ही एकच फोन करा. आता मी फक्त मिस कॉल करणार, फोन ठेवून देणार, बस. याच्या पुढे फोन नाही करणार मी. काय म्हणते मम्मी?
असं मी काय म्हणलेलं नाही.
बरोबर का नाही? मग असं मस्तपैकी जायचं तिथं माहेरी, काय नवऱ्याचा फोन बिन करायचा, कशाला बायकोला फोन बिन करायचं, एकदम व्यवस्थित. हा, बरोबर ना?
बाबा, नवऱ्याला करमत असतं पण बायकोला करमत नसतं, एवढं लक्षात राहू दे.
नाही करमत.
हा.
हा भूमी.
मग नवऱ्याची वाट बघत असती बायको, कधी येणार माझा नवरा, कधी येणार माझा नवरा.
हा. इश्श.
हा मम्मी, आजी पण बाबाची वाट बघते, पाहिलं ना?
मग.
मग आहे ना आजी?
हा मग बाबा, सकाळीच गेला म्हातारा रुसून.
हा. ए, काय?
तुम्हाला सोडायला यायचंय का?
हा.
हा, आम्हाला सोडायला यायचंय.
मग आम्ही चालत जाऊ.
मला भूक लागली.
नाही तो.
आणि बघा किती वाजले, तुम्हाला सांगते, एवढा उशीर झाला यांना जाता जाता.
अहो, मी हिला सकाळीच म्हणलो की आवर लवकर, आवर लवकर, आवर लवकर.
माझं अर्ध आवरलं होतं.
पुरीने अजिबात आवरला नाही. मी माझा आवरून एकदम रेडी झालो.
बाबा, मी सांगते ना.
माझं मी सगळ्यात कधी पण काम लवकर आवरतो.
मी जेव्हा बॅग भरायला गेले तेव्हा बेडवरून उठले हे नुसते.
ऐका, मी सांगते, संदीप एकदम टाइमपास पोरगा आहे. टाइमपास, इतका टाइमपास करतो ना का बास रे बास. आपल्याला सांगा आवरून ठेवा, पण त्याचं आमचं आवरलं तरी आवरत नसतं.
विनू.
मित्रांनो, टोटल 9 दिवस झाली आपली KTM गाडी बंद आहे.
हा.
हा ना.
हा ना.
म्हणूनच लागत नाही, नेमकी काय प्रॉब्लेम आहे तेच समजा शोरूम वाल्यांना.
म्हणून.
पण आज जाऊन बघणार आहे, होत असेल ठीक, नाही तर मग त्यांना म्हणणार आहे की घेऊन टाका तुमची तुमची गाडी, आमचे
हा.
हा का?
आमचे पैसे देऊन टाका.
एवढे काय म्हणतात, काम नाही होत तिचं.
कामच नाही हो राहिलं, त्यांना प्रॉब्लेम समजत नाही, त्यांना प्रॉब्लेम समजत
नाही नाही मम्मी, तुला सांगू का? हा.
कुठे घेतली काय मग?
दुकानात.
इथंच का संगमनेर?
काय हा, संगमनेरमध्ये घेतली ना.
नाही नाही, किराणा दुकानात घेतली ती गाडी.
नाही, नाव्याकडं.
हा.
नावाकडे
या आठ पाव छाकाट छटाक माहितीये का?
शोरूम मध्ये घेतली ना आजी.
शोरूम मध्ये घेतली आजी.
तो म्हणे नावाकडे घेतली. बस ना खाली.
शोरूम मध्ये घेतली. मग ते म्हणे तुमच्या आजीला त्या चालवायला थोडी गाडी. आ? विनायक भाऊ बसले, तुम्ही जेवण नाही करायचं तुम्हाला?
त्या बिचाऱ्याला बसायचं होतं, कुठं बसू कुठं बसू कळा.
मग त्याच्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं ना, भूमीला काय आता माहेरी पाठवलं तर नंतर मी फोन पण नाही करणार आणि लवकर म्हणणार पण नाही, बाई तू ये का नको येऊ, तिथंच थांब, आराम कर मस्तपैकी, इकडे तिकडे फिरू नको.
घरी पोचल्यावर फोन करा.
हा, कोणाला म्हणते?
तुला म्हणते. असं म्हणायचं तर घरी पोचल्या व्हिडिओ काढा, तर मी म्हणते फोन करा.
हा, घरी पोचल्या व्हिडिओ काढन, नक्की काढन, 100% काढन.
म्हणजे वाटलं पाहिजे ना पब्लिका, खरंच भूमिका मुंबई काय
काय माहेरी गेली करून. हा, नाही तर उद्या पब्लिक मला म्हणतील तू तुझ्या बायकोला कुठं सोडून.
बाबा आले, बाबा आले, बाबा आले.
अगं भूमी.
मम्मी किती जोरात ओरडल्या, मी सगळे.
बाबा रुसून जाते.
छोड मुझे जाने दो, असं नका.
बाबा दरवेळेस काय म्हणते माहितीये का?
प्रेमाने बोला.
आजी त्याला त्या विषयी म्हणे माल पाणी.
बाबाची मजाक केली ना, बाबाला अजिबात आवडत नाही. आता तुम्ही सांगा सगळ्यांनी कमेंट मध्ये, नातवंड मजाक करायला असत्या का नसत्या?
बघा इथं बसली कशी.
या बाबाला लय राग येत असतो.
हा बापरे, मी तुझ्या घरी येणारच नाही परत, तुम्हाला असं बोलला ना.
सकाळी रुसून गेले होते बाबा.
असं बोलतोय माहिती का बाबा? हा?
बर का, बाबा असे रुसत्या, असे नीट होत्या. शेवटी आता लहान बाळ आणि म्हातारे माणूस एकच राहतो ना.
काही नाही बाबा, हाय करा हाय. तर बघा लहान बाळ. अहो, आम्ही यांची अशीच मजा करतो, कारण की आम्हाला खूप आवडतात. लहानपणापासून आम्ही त्यांच्यासोबत असंच राहतोय. काय खरं आहे का नाही आजी?
हा बाबा.
हा, आजी रुसून गेली तरी आम्ही आजीला आणायचो, बाबा रुसून गेले तरी बाबाला आणायचो. आता हे एवढं मोठं यांचं वय झालं तर हे दोघं रुसून जातात तर लांब लांब जातात.
हा.
हा, मग बाबा म्हणतात मी घरी चाल, बाबा म्हणतात मी घरी चाललो आवरायला.
असते.
घरी जाऊन आवरती नाही, काही नाही, फॅन लावतात, हा, झोपून घेतात, बस एवढंच. खरं ना बाबा? इकडे या, इकडे या.
अरे म्हणे.
इकडे कसे काय थकले ते आता.
अहो इकडे या. मम्मी जाऊ दे, बाबा बाहेर फिरायला बिरायला जाऊन येतं, पण बघ ना आजीला नेत नाही कुठं. हा ना आजी? आजी, तुम्ही तुमच्या माहेरी किती वेळा गेलाय हो?
मी का?
हा.
100 वेळा.
किती वेळा बाबा.
हा.
हा.
तुमचं सासर चांगलं होतं का माहेर चांगलं होतं?
सासर चांगलं होतं.
सासर चांगलं होतं.
हो.
म्हणजे तुझं माहेर चांगलं आहे का बघ?
पाय मम्मी.
माहेर चांगलं, सासर चांगलं.
हा.
दोन्ही चांगलं, दोन्ही करायचे.
बाबा तुम्हाला तुमची सासू का आवडायची?
नाही का, आपण ठरवलं तर सगळं चांगलं.
हा, थांब ना.
आपण जर ठरवलं तर
तुम्हाला आजी जेवायला देत नाही तुम्हाला?
आई बापाचं धरायचं.
हा, तिच्या आजी जेवायला.
हा, नाही देत नाही.
माहेर घर, सासू सासऱ्याचं धरायचं.
देव.
असं असतं आता.
असं आहे का?
एकदा झालं.
हा,
आपण ठरवलं ना, सासर आणि माहेर एकच असतं.
ओ मम्मी, ओके.
जुने माणसं पहिल्यापासून तेच समजत आले, सासर आणि माहेर एकच असतं.
एकच.
जुने माणसं लय हुशार आहे आता, एकदम खतरनाक. पाहिलं ना आमच्या बाबाच पाहिलं.
पण आता जुन्या माणसांना व्हॅल्यू नाही राहिलं काही.
हा, तर मित्रांनो, आमच्या आजी बाबाचं वय किती तुम्हाला सांगायचं होतं, तर आमच्या आजीचं वय 75 आहे आणि आमच्या बाबाचं 85 वय आहे. बरं का, आजीचं वय 75 आहे, बाबाचं 85 आहे. 100-150 पर्यंत आहे आमचे बाबा.
तरी बाबा अजून सायकल वगैरे
तरी बाबा आमची सायकल चालवतात का गं मी?
दुखत असलं तरी चालवत्या. इथं राहायला त्यांना आवडत नाही, त्यांना त्यांच्या घरीच राहायला आवडतं. तुम्ही म्हणतात ना आजी बाबाला सांभाळा, तर आजीचा काही प्रॉब्लेम नाही, पण बाबाचा जास्त प्रॉब्लेम आहे.
हा ना आजी, हां असं करतात ना. खरं म्हणजे काय माहिती आहे का, आजीला आहे ना पायाला मुंग्या येत्या, आजीला चालता येत नाही, म्हणून आजी घरी पळून जाऊ शकत नाही त्यांच्या त्यांच्या. हा प्रॉब्लेम आहे. हा, आणि बाबाला चालता बिलता येतं, बाबाकडे सायकल पण आहे. बाबा आजी आणि बाबाचे काय झाले का, लगेच बाबा सायकल घेऊन घरी, मला नाही राहायचं इथं, मी चाललो. हा इथं असंच ना. तर चला.
आणि त्यांची भांडणं होणार नाही काय असं नाही, भांडणं होणार, मिनटा मिनटाला होणार.
भांडणं नवरा बायकोमध्ये होत असतात.
हा.
हा, ऐका ना आजी?
हो.
नवरा बायकोमध्ये भांडणं झालं नाही तर प्रेमच वाढणार नाही.
पण जीव तर इतका आहे, जीव किती त्यांचा.
हा, जीव.
जीव तर लय एकमेकाचा.
जीव म्हणजे इतका जीव आहे ना. एक दिवशी लग्नात गेलो होतो आम्ही.
हा.
आजीला मट्टा प्यायचा होता बरं का. लग्नात गेलो होतो, आजीला मट्टा प्यायचा होता. बाबा अलीकड होते आणि लग्नाचा लॉन्स पलीकड होता.
हा.
मग बाबाने तिकडून, आजी काय म्हणे, ओ मला मट्टा आणा, माझ्या घशात जरा लयच कसतरी होते. मग बाबा तिकडून मट्टा घेऊन आजी पशी आले. आणि नेमकी बाबाला पण थोडं चालता येत नाही, पण पाहिलं ना प्रेम, याला म्हणतात प्रेम. खरं आहे का नाही आजी?
हा, बरोबर.
हा. आज काय काय असं ना, फक्त आज आमच्या आजीला आहे ना थोडं चालता येत नाही, पायाला मुंग्या येत्या.
खूप प्रेम.
मुंग्याचं काय औषध असेल तर सांगा. आजीला म्हणलं मी तीनदा खडू मारायचा दिवसातून. आजी म्हणे काय खडू बिडू मारायचं नाही अजिबात, जसं आहे तसं चालून द्यायचं.
मुंग्याचा खडू मारायला लावलाय आजीला त्यांनी पायाला.
हा, मुंग्या येते आजीच्या पायात येते, हातात येते, डोक्यात पण येते, सगळीकडे खडू मारायचा.
हा. ए चल ए भूमी, आवर, चल जायचं आता.
चला मग आवरा पटापट.
आजी असा खडू मारायचा पहिला, असा गोल, म्हणजे कुठंच नाही येणार मुंग्या.
किती वाजता गाडी भेटणार तुम्हाला?
आता आम्हाला गाडी किती वाजता भेटते काय माहिती नाही, कारण की तिथल्या गाड्या लवकर कधी लागतात कधी नाही सांगतात.
तुम्हाला यायचे का सोडायचे का मग?
मग सोडणार आम्हाला, सोडणार नाही तर कोणाला सोडणार भाऊ तू?
चला मग. चला.
हा.
चला मग.
चला.
Bye bye.
चल चल, थांब भूमी, चल चालली ना तू?
Bye bye. हा.
हा चल, बाय बाय कर.
हो, बाय.
<laughs> चला मित्रांनो, बाय बाय.